आमचं म्हणणं आहे, संबंधित जो ठेकेदार आहे त्याला काळ्या यादीत टाकलं गेलं पाहिजे त्याचं नाव आणि त्याच्यावरती संबंधित ठेकेदारावरती यादी का कारवाई झाली पाहिजे.
शिवाजीनगरमधील रहिवासी आहे. आमच्या या प्रभागामध्ये शिवाजीनगर भागामध्ये दत्तात्रय नगर आणि हरिओमनगर भागामध्ये कालपासून डांबरीकरणाचं काम चालू आहे आणि सदरचं काम हे एकदम निकृष्ट दराचं आहे. काल संध्याकाळी सात साडेसात वाजेनंतर त्यांनी इथे ह्या रोडवर चादर बिछवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही चादर नाही, हे संपूर्ण मटेरियल हे एकदम दाना दाना आहे. आजच त्याची बारा तासामध्ये जर अशी निकृष्ट दर्जाचं काम उकरून येत आहे, निघून येत आहे, म्हणजे त्याला चिकटपणा सुद्धा नाही, कोणता संघ एक संघपणा तिथे झालेला नाही, एक संघपणा सुद्धा त्याच्यामध्ये नाही. असं निकृष्ट दर्जाचं काम आमच्याकडे केलं जात आहे. एक प्रकारची आमच्या नगरवासियांची अवहेलना चालू आहे, आमची चेष्टा चालू आहे, आमच्यासोबत आज क्रूरपणाचा एक खेळ खेळला जातो आहे आणि असे निकृष्ट दर्जाचं काम आमच्या माथी मारलं जात आहे. आणि या आम्ही आतापर्यंत बावीस ते वीस वर्षापासून या एरियात राहतोय. आजपर्यंत आम्हाला रस्ता नव्हता, आता रस्ता बनवला जातोय, तो सुद्धा असा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला जातोय. तरी वरिष्ठांना आम्ही जे आमचे प्रभागातले नेते वगैरे आहेत त्यांना सुद्धा आम्ही सांगून पाहिलं की ह्या ठेकेदाराचं तुम्ही काम बंद करा, या ठेकेदाराकडून तुम्ही काम करू नका, हा आमची अशी अवहेलना करतोय आणि तुमच्याकडून तो बिल उकडतोय, बिल आमच्याच खिशातून जाणार आहे. आम्ही एवढे नगरपालिकेला टॅक्स पे करतो आणि त्याचा परिपाक म्हणून आम्हाला असं निकृष्ट दर्जाचं काम दिलं जात आहे. तरी आमची या नागरिकांतर्फे माझी सर्वांना एक विनंती आहे की आमचा हा संदेश जो आहे हा प्रशासनापर्यंत गेला पाहिजे आणि हा जो ठेकेदार आहे याचं हे काम बंद झालं पाहिजे आणि जेणेकरून कॉन्क्रीटचे सगळीकडे रस्ते होत आहेत, आमच्याचकडे फक्त डांबरीकरण का होत आहे, आमच्याकडे सुद्धा कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात यावा आणि हे सदरचे डांबरीकरणाचं काम हे रद्द करण्यात यावं.
काय आहे ते माहित नाही. हो, आणि आमच्याकडे अजूनपर्यंत नगरसेवक आले बी नाहीये का बुवा तुमचे काय समस्या आहे, काय आम्ही घर पट्टी भरत नाही का, रोडाचं काही करत नाही का?
पाच वर्षापर्यंत.
आज सकाळी त्या प्रभागातल्या काही नागरिकांच्या मला कॉल आला, फोन आला. त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणचा रस्ता जो आहे तो खराब क्वालिटीचा आहे. मग मी त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर आणि थोडी चौकशी केली, संबंधित प्रभागातील इंजिनियर, तिथले सुपरवायझर यांच्याशी बोललो आणि प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टरशी सुद्धा संबंध संपर्क केला असता त्यांनी असं सांगितलं की त्यांचं पेवर मशीन काल संध्याकाळी पाच साडेपाचला खराब झालं होतं, बंद पडलं होतं आणि ते बंद पडल्यामुळे ते आता दुरुस्त होईल किंवा नाही होईल, त्यामुळं आणि संध्याकाळीची वेळ असल्यामुळं आमचे सुपरवायझरही निघून गेले आणि त्यांनी ते ज्या वेळेला मशीन नादुरुस्त झालं ते त्यांनी दुरुस्तीसाठी मॅकॅनिक आणले. मॅकॅनिक आल्यानंतर ते सात सव्वा सातपर्यंत ते दुरुस्त झालं आणि एक शेवटचा लोड त्यांचा त्या ठिकाणी उभा होता की जो खाली करणं त्यांना अपेक्षित होतं, म्हणून त्यांनी तो लोड त्या ठिकाणी टाकला. आणि आज सकाळी पाहणी केली असता तेवढा जो शेवटचा लोड होता तो जास्त वेळ साईडवर उभा राहिल्यामुळं तो थंड झालेला होता.
डांबराचा रोल प्लांटमधून निघाल्यानंतर त्याला जे स्पेशल टेम्परेचर दिलं जातं ते टेम्परेचर त्याला नव्हतं. त्यामुळं तो ज्या वेळेला जमिनीवर टाकला गेला, पेवरने टाकला गेला आणि रोलिंग केलं गेलं, तर त्याने पकड घेतलेली नव्हती, ते लूज होतं. मग मला जसं निदर्शनास आलं तसं त्या कॉन्ट्रॅक्टरला मी फोनवर सूचना देऊन त्याला ते सगळं मटेरियल काढायला लावलं. आज दुपारून त्यांनी जे सी बी लावून काल केलेलं सगळं काम जे सी बीने काढून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी नव्याने डांबर टाकून आज त्या ठिकाणी नव्याने रस्त्याचं पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. टेक्निकल दोष होता काल, तो आम्ही मान्य करतो की कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम केलं. आम्ही त्याच्यावर जे काही कारवाई करायची आहे ती करणारच निश्चित, कोणालाही पाठीशी घालण्याचा संबंध नाही.